नवजीवन मित्रमंडळाच्या वतीनं गणेश उत्सवाचं औचित्य साधत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. केशवनगर मुंढवा परिसरातील मानाचा गणपती मानला जातो. यावर्षी अनेक भाविक भक्त आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे सर्व पदाधिकारी, मित्र मंडळ, ज्येष्ठ कार्यकर्ते, मंडळाचे सक्रिय सभासद यांनी रक्ताच्या एका थेंबापासून अनेकांचे जीव वाचवले जातात याची जाणीव ठेवून आपले पवित्र हक्क बजावले. रक्तदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ दान. या शिबिरामध्ये 62 रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेष सहकार्य red plus blood centre, Bhosari, Pune यांचे योगदान लाभले. नवजीवन मित्रमंडळाचे 36वे वर्ष असून मंडळाच्या माध्यमातून वर्षभर सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. यंदाच्याही वर्षी मंडळानं RaktadanShibir, जादूचे प्रयोग, होम मिनिस्टर, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केले आहे. या रक्तदान शिबिरास केशवनगर मुंढवा, मांजरी 7.5 नळी भागातील स्थानिक नेते यामध्ये माननीय अबिताबा घुले, माजी उपसरपंच मांजरी बुद्रुक, माननीय संदीपदादा लोणकर, अध्यक्ष भाजप पूर्व विभाग विधानसभा, माननीय निलेशदादा घुले, माननीय देवेंद्र सुरेश भाट, संचालक पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक, माननीय किशोरभाऊ धायरकर, माननीय संतोषभाऊ पाकरे, माननीय महादेव दंदी, समीर कोदरे, मंडळाचे अध्यक्ष महेशदादा सूर्यवंशी, उपाध्यक्ष सिद्धार्थ झिंजुर्डे तसेच मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते, ज्येष्ठ सभासद, महिला युवती सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आपल्या केशवनगर भागातील नवजीवन मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम या गणोत्सव काळामध्ये प्रत्येक मंडळाच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. त्यातला हा RaktadanShibirचा कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम यांनी जो आपल्या सर्व नागरिकांच्या जीवाशी निगडीत आहे, ज्याला रक्तदात्याला आज महत्वाच्या वेळेस रक्तदान मिळत नाही, त्यावेळेस रक्तदानासाठी माणसं शोधायला लागतात. म्हणून या नवजीवन मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपल्या गरजूंना रक्तदात्यांना आपण या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी या ठिकाणी सगळ्यांना आमंत्रित केलं. त्यांच्याकडून त्या सर्व ज्यांनी रक्तदान केलं अशा सर्व रक्तदात्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण या मंडळाला मंडळाचं खरं अभिनंदन करतो की आपण अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आणि एक सर्व गणेश मंडळाला एक तुमच्या माध्यमातून नवीन संदेश दिला, त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मला या ठिकाणी तुमच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सभासद, परत आमचे सहकारी या ठिकाणी संतोषजी पाखरे, देवेंद्रजी भाट या सर्वांच्या वतीनं मी त्यांना तुमच्या मंडळाला गणेश शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश. आज
सर्वप्रथम आपल्या केशवनगर, मुंढवा, मांजरी आणि खार्डीच्या सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. केशवनगरमध्ये अग्रगण्य असलेला आपला नवजीवन मित्र मंडळ यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी RaktadanShibir असेल, अजून बाकीचे विविध कार्यक्रम, होम मिनिस्टर असतील, जादूचे प्रयोग, हे सर्व कार्यक्रम घेण्यात येत आहे. आणि त्यात सर्वात चांगला उपक्रम म्हणजे हा आपला RaktadanShibir. RaktadanShibir करणं हे कधीही योग्य आहे, कारण जसं आपल्या घरादाराच्या टाक्या आपण गेले 6 महिन्यानंतर साफ करतो, कारण त्याला शेवाळ येतं, त्याप्रमाणे आपलं रक्तही 6 महिन्यानंतर थोडं घाण झालेलं असतं, त्याला शेवाळ आलेलं असतं, ते काढून ते स्वच्छ करण्यास रक्तदान केलं की ते स्वच्छ होतं. अशा प्रकारे हा उपक्रम आपला नवजीवन मित्र मंडळ दरवर्षीप्रमाणे राबवत आहे. अशा या मंडळाला खरोखर माझ्याकडून असेल, आमच्या सर्व संतोषजी पाखरे असतील, आम्ही दाबा गोले असतील, या सर्वांकडनं शुभेच्छा देतो आणि असंच पुढे त्यांनी समाजोपयोगी काम करत राहावं अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो. आणि आम्हाला आज बोलवलं, या ठिकाणी बोलवलं, याबद्दल मी मंडळाचे आभार मानतो आणि मला जय हिंद, जय महाराष्ट्र.